तुम्ही हे माझ्या शेतामध्ये वैरण आहे, हे गवत असतं, हे सुकल्यानंतर वैरण होते. ही अशी कापायची असते, विळा असा पकडायचा आणि एक साईडने खेचत न्यायचा असा, आणि मग ती पूर्ण वैरण आमच्या गुरांसाठी वाड्यामध्ये ठेवली जाते. अशी तिरकी तिरकी कापत न्यायची एक साईडने. हे गुरांचं अन्न आहे एक प्रकारे. तर या तुम्ही पण मला मदत करा वैरण कापण्यासाठी. आज मी तुम्हाला नवीन टेक्नॉलॉजीला हरवणारी एक जुनी पद्धत दाखवते. ती म्हणजे ह्याला माच म्हणतात. चार दगडांना समतोल वरती लाकडं रचायची असतात. ही दगड ह्याच्यावर समतोल लाकडं रचले आणि त्याच्यावर सुकलेलं गवत, सुकलेले भाताचे पेंडे, वैरण, सुकलेल्या गवताला वैरण म्हणतात. ह्याचे आपले गाई गुरांसाठी हे अन्न असतं. हे दोन फ्लोअर मध्ये एकदम सिस्टमॅटिक रचलं जातं आणि ही पद्धत आता बंद झाली आहे, खूप कमी प्रमाणात बघायला मिळते. ह्याला माच पण म्हणतात पूर्णपणे आणि ही वैरण ठेवली जाते. ही खूप छान पद्धत आहे आमच्याकडे. मी रेश्मा, आज मी तुम्हाला माझ्या गावच्या जमिनीमध्ये घेऊन आले. तुम्ही पाहू शकता ही दूर दूरपर्यंत आमची जमीन आहे. ह्याच्यामध्ये आम्ही काजू लावलेत. हे झाड आहे ना काजूचं आहे आणि हे 2 वर्षाचं असताना आम्ही दापोलीवरून आणलं होतं. आता ह्याला बाळसं फुटलंय, 3 वर्षाचं झालं हे काजूचं झाड. ही आहे ना वेंगुर्ला 4 आणि वेंगुर्ला 7ची जात आहे काजूची. ह्याला फक्त 3 वर्ष पाणी घालावं लागतं, नंतर ह्याला पाण्याची गरज नाही पडत. आणि तुम्हाला तर माहिती आहे काजूला किती मार्केट आहे, काजू किती व्हॅल्युबल आहे आपल्या ह्याच्यामध्ये ड्रायफ्रूटमध्ये. तर तुम्ही पाहू शकता, मी तुम्हाला दूर दूरपर्यंत दाखवते. जवळजवळ माझ्या इथे 100-200च्या वरती काजू आहेत, तुम्ही बघू शकता. पूर्ण ही माझे वेंगुर्ला 4 आणि वेंगुर्ला 7ची जात आहे. पूर्ण वेंगुर्ला 4 आणि वेंगुर्ला 7ची जात मी लावलेली आहे. तर तुम्हाला जर कधी माझ्या बागायतला भेट द्यायची असेल तर आवर्जून या.
हाय, मी रेश्मा, तुम्हाला मी अजून एका बागेत घेऊन आले.
नमस्ते.
तुम्ही बघू शकता ही नारळ लावलेली आहे. ही बांदोडी जात आहे, नारळांची बांदोडी जात आहे. ही खूप उंच जाते सरळ, ही जात खूप उंच जाते. आणि इथे आम्ही एक 15-20च्या वरती नारळाची झाड लावलंय. बऱ्यापैकी उंच झालेत झाडं. तुम्हाला नारळाचा उपयोग तर माहिती आहे, नारळाच्या झाडांचा. ह्याच्यापासून काता बनवला जातं, बांबू बनवलं जातं, नारळाचं पाणी मिळतं. नारळ हा बहुगुणी आहे.
त्याच्यामुळे तुम्ही बघू शकता नारळाची झाडं माझी किती सुंदर आहेत ती. आणि तुम्हाला नक्कीच माझं हे सौंदर्य बघायचं असेल सगळं तर नक्की माझ्याबरोबर या, तुम्हाला मी माझी सगळी बागायत दाखवेन.
मी रेश्मा, तुम्हाला मी माझ्या घराच्या इथल्या अंगणातलं छोटंसं गार्डन दाखवणार आहे.
नमस्ते.
ह्या गार्डनमध्ये तुम्ही हे फूल बघू शकता, हे फूल बघू शकता. ह्याला टपक्याचं फूल बोलतात. हे फक्त हिवाळ्यामध्येच येतं. हे फूल आहे ना सुकत नाही लवकर आणि हे असं खराब होत नाही. हे झाडावरच सफेद होतं. हे बघा, तुम्हाला दुसरं फूल दाखवते. हे हळूहळू असं सफेद होतं झाडावरच, मग त्याच्या बिया पडतात आणि पुन्हा उगवतं. ह्याला टपक्याचं फूल म्हणतात. तसंच तुम्ही हे माझ्या गार्डनमध्ये दुसरं झाड बघू शकता, मखमल दिसेल तुम्हाला, झेंडूची मखमल. हे जे आहे ना त्याला पंढरपुरी मखमल म्हणतात. पंढरपुरी मखमल ह्याचा खूप सुंदर वास येतो आणि देवासाठी खास करून वापरली जाते पंढरपुरी मखमल. तसंच माझ्या ह्या बागेमध्ये तुम्ही हे अननसाची झाडं बघू शकता. आमच्या इथे अननसही होतात. या अननसाची 1 2 3 4 5 झाडं लावलेली आहेत आम्ही. ही पूर्ण झेंडूचे टपक्याची फुलं आहेत, आमच्या रोज पूजेला वापरली जातात. नमस्ते. आज मी तुम्हाला माझ्या घरच्या अमराईमध्ये बागेमध्ये घेऊन आले अजून एक झाड आणि वेल दाखवण्यासाठी. ही तुम्ही वेल बघू शकता, ही ब्लॅक पेपरची वेल आहे, म्हणजेच काळी मिरीची वेल आहे. ही पानं बदामासारखी असतात, खाण्याच्या पानासारखी असतात, पण बदामासारखी असतात. ही वेल जेव्हा लावली जाते ना तेव्हा हिचं पीक घेण्यासाठी 3 ते 4 वर्ष लागतात. 3 ते 4 वर्ष ही झाडावर चढवल्यानंतर आपल्याला काळी मिरीचं पीक मिळतं. तसंच ही काळी मिरीचं पीक जे आहे ते झाडावर चढवण्यासाठी पायरी आंबा नाही वापरायचा, रायवल आंबा वापरायचा. माझ्याकडे रायवल ही पायरी आंब्यावर चढवलेली आहे, पण पायरी आंबा या हापूस आंबा या फणस नाही वापरायचा. फणसावर ही वेल नाही चढवायची, हिला रायवळवर चढवायची, म्हणजे झाडही चांगलं सुरक्षित राहतं आपलं आणि वेळही मजबूत होते. पण ही आम्ही रायवळवर चढवलेली आहे. तसंच तुम्हाला तर माहिती आहे मसाल्यामध्ये काळी मिरीचा किती उपयोग आहे, आपल्या भारतामध्ये किती महत्त्वाचं मानली जाते काळी मिरी. तुम्ही पाहू शकता किती वरपर्यंत गेली. आता 2 वर्ष झाले तिला या वेळीला. तसंच काळी मिरीचं पीक हे 4 वर्षानंतर घेतलं जातं आणि ह्याच्या सर्दीसाठी उपयोगी असतो, जेवणामध्ये खूप महत्त्वाचा असतो, सगळ्या मसाल्यांसाठी किंवा चहा बनवतो तर चहामध्येही आपण काळी मिरीचा वापर करतो. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली सांगा. आमच्या कोकणातील प्रत्येक घरातल्या बागेमध्ये प्रत्येकाकडे मोस्ट ऑफ काळी मिरी लावलेली असते आणि छोटंसं गृहउद्योग म्हणून प्रत्येक स्त्रिया काळी मिरीचा बिझनेस करतात. ही माहिती कशी वाटली ती सांगा. हे माझ्या बागेतलंच फुल आहे, वेळ आहे लावलेली, तुम्ही कधी बघायला येऊ शकता. नमस्ते.